नमस्कार, सरलाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण रसरशीत साखर आंबा वर्षभर टिकणारा कैरी कोणती घ्यायची, यासाठी किती साखर टाकायची, ह्या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वर्षभर कसा टिकून ठेवायचा, म्हणजे ह्या साखर आंब्याला बुरशी येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा साखर आंबा किंवा आंबा जामही तुम्ही म्हणू शकता. लहान मुलंही आंबा जामला पोळीसोबत आवडीने खाऊ शकते. चला तर मग साखर आंबा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. एकदम कमी साहित्यामध्ये वर्षभर टिकणारा असा आंबा आपण घेणार आहोत. तर आपल्याला साखर आंबा वर्षभर टिकण्यासाठी काय करावं लागतात, तर हे असे तोतापुरी म्हणजेच असे पेवंती आंबेही म्हणू शकता याला. पण आंबा हा फ्रेश घ्यायचा. बघू शकता आंब्याचे देठ अजून पण फ्रेश आहे. फ्रेशच आंब्याचा साखर आंबा बनवायचा, म्हणजे त्याला बुरशी वगैरे येत नाही, वर्षभर कसा टिकून राहतो. हे बघा कसे देठ त्याचे अद्यापही फ्रेशच आहे. ह्याच पद्धतीने असा आंबा घ्यायचा, एकदम प्युअर, बिलकुल खराब वगैरे न झालेला आंबा असा घ्यायचा. मी स्वच्छ आंबे धुवून घेतलेले आहे. त्याचं असं देठ काढून आपल्याला आहे ना त्याचं असे वरचे साल पूर्ण काढून घ्यायचे, हाताला लागणार नाही याची काळजी घ्यायची, कारण डायरेक्ट हातावर येतं. ह्या अशा पद्धतीने आपण त्याचे साल काढल्यामुळं काय होतं की साल कधी कधी खराब होते. मग सालासकट आपण जर किस करून घेतला तर त्याची बुरशी येण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा पद्धतीने त्याचे सर्व आपल्याला साल काढून घ्यायचे आहे ह्या आंब्याचे. तर साल काढताना काळजीच घ्यावी. तर अशा पद्धतीने आपण सर्व साल काढून घेतलेले आहे. बघू शकता आंबा किती कडक आहे, एकदम निब्बर आहे, म्हणजेच फ्रेश आंबे आहे ते. किस पण छान पडतो असे फ्रेश आंबे घेतले तर. तर ह्या अशा पद्धतीने किसणी असेल तुमच्याकडे तर, किंवा फूड प्रोसेसरमध्ये पण असा किस होतो, पण आंब्याचा किस हा लांबट करून घ्यायचा आहे. जर आपल्याला साखर आंबा छान बनवायचा असेल तर किस त्याचा लांबटच करून घ्यायचा आहे, जास्त उभा असा आंबा किसायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण आंबे साधारण अर्धा किलो, 1 किलो, पाऊण किलोच्या प्रमाणात एवढा किस पडलेला आहे आपला. आपल्याला हा किस आहे ना एका वाटीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे काहीही मेजरमेंट असेल त्या साहाय्याने तुम्ही हा किस मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखर टाकायला बरं पडतं. हे आंबे जास्त आंबट नाही आहे, त्यामुळं साखर आपल्याला प्रमाणातच टाकावं लागेल. त्यासाठी मी घेतलेला आहे साजूक तूप. आपल्याला हा जो किस घेतलेला आहे हा किस चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 3 लवंग आणि दालचिनी टाकलेली आहे, यामुळं साखर आंब्याला स्वाद खूप छान येतो आणि नंतर पावसाळ्यात वगैरे लवंगामुळं बाधित नाही ते, त्यामुळं लवंग टाकायची. आणि आंब्याचा किस टाकला, याचा बिलकुल रस वगैरे काढायचा नाही, म्हणजे किस केल्यानंतर पिळून वगैरे बिलकुल घ्यायचं नाही. आंबा बिलकुल आंबट नाही हा. जर तुम्हाला साखर आंबा बनवायचा असेल आणि हेच आंबे घेतले असेल तर जेवढा किस तेवढी साखर टाकायची. जर तुमचा आंबा आंबट असेल तर साखर ही 1 वाटी 1.5 वाटी घ्यायची, 1 वाटी किस असेल तर बघू शकता 1 वाटी किसला मी एकच वाटी साखर घेत आहे. एकदम प्रमाण परफेक्ट आहे.
जास्त गोड पण नाही होत नाही, आंबट पण नाही होत, कैरी बिलकुल आंबट नाही. ही कैरी वर्षभर हा साखर आंबा टिकतो, ही कैरी घेतली आपण तर. तर अशाच पद्धतीने कलर चेंज होईपर्यंत मी त्याला परतून घेतलं आणि नंतर त्यामध्ये साखर ॲड केलेली आहे एक वाटी, ज्या वाटीने किस मोजून घेतला होता. नंतर त्याला असं सारखं चांगलं हलवत राहायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. कैरी खूप पांढरी शुभ्र होती, त्यामुळं कलर एकदम पांढरा शुभ्र आला. बघू शकता साखरेचं छान असं पाक बनलेला आहे. पाक बनलं की ह्या साखर आंब्याचा एकदम कलर चेंज झालेला आहे, पिवळसर कलर झाला. साखर आंबा छान असा तयार होतो जर तुम्ही ह्या प्रमाणात आणि अशा पद्धतीने केला तर. जसं आपण मुलांना किसान जाम वगैरे विकत आणतो खाण्यासाठी, तर ते आणायची गरज नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही साखर आंबा वर्षभर करून ठेवला तर मुलं नक्कीच आवडीनं खातात. आणि याला सारखं हलवत राहायचं जोपर्यंत त्याचं पाण्याचं किंवा आंब्यातलं मॉइश्चर कमी होत नाही. मॉइश्चर कमी झालं म्हणजे पाणी जळल्या गेलं त्याच्यातलं तर आंबा टिकण्यास मदत होते. तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असं हलवतच राहायचं आहे. बघू शकता ते पाक पण थोडा थोडा आटत आलेला आहे, पण जास्त पण आटून नाही द्यायचा. अशा पद्धतीने बघा आता साखर आंबा असा कढाई प्लेन म्हणजे सोडायला लागली ती, म्हणजे आपल्याला साखर आंबा झाला असं आपण कन्सिडर करायचं आहे. तर जास्त पण घट्ट नाही होऊ द्यायचा ना जास्त पातळ पण नाही होऊ द्यायचा. असाच रसरशीत असा साखर आंबा ठेवला की आपल्याला वर्षभर टिकण्यास मदत होते. थंड झाल्यावर अजून त्याला थोडाफार घट्टसरपणा येतो. साखर आंबा झाला की नाही हे कसं ओळखायचं तर बघा कढाई लगेच सोडते, असं आपण हलवलं की लगेच खाली काहीच लागत नाही बिलकुल. तर गृहीत धरायचा आपण आपला साखर आंबा रेडी झाला आणि ह्या स्टेजला पूर्णतः गॅस बंद केलेला आहे. आता आपला साखर आंबा थंड झाला, आपण सर्व करून घेऊया. बघा आपला साखर आंबा इतका रसरशीत तयार झालेला आहे. आणि हा आंबा रसरशीत तयार झाल्यावर काय करायचं, एक काचेची बरणी घ्यायची आणि त्या बरणीमध्ये वर्षभर टिकण्यासाठी भरून ठेवायचा फ्रीजमध्ये. तुम्ही हा साखर आंबा जाम वगैरे केमिकलयुक्त देण्यापेक्षा असा साखर आंबा बनवून ठेवा आणि मुलांना पोळीसोबत खायला डब्यात देऊ शकता. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा साखर आंबा. आपल्याकडे आंब्याची किंवा कैरीची टेस्टही ॲज it is राहते वर्षभर. तर असा आंबा तुम्ही नक्कीच किलोच्या प्रमाणात करून ठेवा. एका काचेच्या बरणीमध्ये ठेवलं आणि दालचिनी लवंग वगैरे टाकली तर बिलकुल खराब होत नाही. फक्त पाण्याचा हात वगैरे लावायचा नाही. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.